हॅलो एव्हरीवन, आपला सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि जसं की तुम्ही बघू शकता, प्रशांतजी बसलेले आहे.
संडे आहे, साईटवर काम नव्हतं, मग आज थोडासा रिलॅक्स होतो, मग म्हटलं चला याच्याबरोबर बसूया.
हां, तर से हॅलो एव्हरीवन वगैरे वगैरे.
हो बरं. हॅलो एव्हरीवन, नमस्कार. सुपर मॉम ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत.
<laughs> हां, thank you so much. तर प्रशांतजींना आज वेळ होता आणि संडे आहे, तर जसं ते म्हटले म्हणून मग आहेत त्यांच्याकडे थोडा वेळ. ॲक्च्युली मी काल जो व्हिडिओ टाकला होता तो अबाउट पिरियड होता, की श्रावण सुरू झाला आणि मला पिरियड आला बुवा. आणि त्याच्या आधीचा जो व्हिडिओ होता की मला कारण नसताना बऱ्याचदा रडायला येतं आणि त्यावेळेस प्रशांतजी झाले किंवा प्रतीक झाला, मला अक्षरशः म्हणजे लहान मुलासारखं त्यावेळेस बरं बरं ठीक आहे ठीक आहे असं करून शांत करता आणि थोडक्यात म्हणजे समजून घेता की जे काही माझं सध्याचं एज आहे म्हणून मला मग असे सिमटम्स होतात. आणि बऱ्याच जणींबरोबर हा प्रॉब्लेम होतोय. बऱ्याच जणींनी म्हटलं की एक दोन मैत्रिणींनी की माझं लाईफ खूप छान आहे, मी खूप हॅपी आहे, खूप हॅपीनेस आहे माझ्या लाईफमध्ये, तरीसुद्धा मला सारखं रडायला येतं. कमेंट आले आणि ह्या दोन्ही विषयांशी निगडीत आजचा व्हिडिओ असा खास असणार आहे. एक हजबंड म्हणून किंवा एक घरातले मेल पर्सनॅलिटीज असतात प्रत्येकाच्या, कुणाच्या घरात वडील असतील, भाऊ असेल, हजबंड असेल, फ्रेंड असेल, त्यांचा रोल अशा वेळेस काय असला पाहिजे किंवा प्रशांतजींची स्वतःची काय थॉट प्रोसेस आहे ह्या सगळ्या विषयाला घेऊन ते थोडक्यात ते सांगणार आहे.
मेनोपॉज म्हणजे एक नॅचरल प्रोसेस आहे. नॅचरल निसर्गाने स्त्रीला मुलं जन्म देण्याचं जे मोठं वरदान स्त्रीला दिलेलं आहे, त्या वरदानाचा जो पार्ट येतो, प्रोसेस थांबण्याचं जे वय आहे ते साधारण 45 ते 50. मग त्यामुळे चिडचिडेपणा किंवा अननेसेसरीली कुठल्या गोष्टीचा विचार खूप करणे किंवा
कारण नसताना रडू येणे
हेच म्हणजे मूड जो आहे तो अचानक अचानक बदलू शकतो.
एक
हे जे हार्मोन्स क्रिएशन्स असतात, सिक्रेशन्स हार्मोनचे होतात कुठं, ॲक्च्युली ते ब्रेनमध्ये होतात. ह्या अशा वेळेस जे हार्मोन्स क्रिएट होऊन ब्रेनमध्ये काय, ब्रेन म्हणजे केमिकल्सचं हे असतं, म्हणजे म्हणून मग त्यावेळेस ज्या केमिकल चेंजेस बॉडीमध्ये होतात, हार्मोनल इनबॅलन्स तयार होतो आणि मग त्यामुळे स्त्रीच्या मनावर डायरेक्ट ब्रेनवर परिणाम होत होतो आणि मग थोडंसं चिडणे, थोडंसं मूडला असं कधी कधी खूप हसेल, खूप खूप खुश राहील, कधी खूप नाराज राहील, असं असणार आहे.
म्हणजेच हार्मोनल इनबॅलन्स,
आणि ते नॅचरल आहे, म्हणजे ते मेडिकली सिरियस असं काही नाही आहे.
काही म्हणजे असं सिरियस असं काही नाही आहे थोडक्यात. म्हणजे
त्याला फक्त आपण कसं टॅकल केलं पाहिजे की तिला
म्हणजे माझी सायकल चालू आहे सध्या, माझा पिरियडच
चालू आहे, परंतु असं वाटतं की सायकल बंद होण्याचा काळ जवळ आला असेल तेव्हासुद्धा ते होतं. तर पेरीमेनोपॉझल कंडिशनमध्ये म्हणजे ते होण्याच्या आधीची पहिले 4-5 सायकलसुद्धा होऊ शकतं, काही लोकांना होतं.
प्रशांतजींना जेवढं नॉलेज आहे तेवढं ते बोलताय. फर्स्ट ऑफ ऑल तर कधी कधी अशी कमेंट येतात, इव्हन मागे मी एक शॉर्ट टाकला होता तर मला कमेंट आला होता की तुम्ही कोणत्या डॉक्टर आहे. तसं बघायला गेलं तर सोशल मीडियावर आज सगळेच डॉक्टर आहे, पण नाही, आम्ही काही डॉक्टर नाही. आपला जो काही स्टडी असतो, एज्युकेशनमध्ये आपण जे काही शिकलेलं असतो त्याच्यातून आपल्याला बऱ्याचशा गोष्टी माहीत होतात. आणि अशाही प्रशांतजींना मी स्वतः ॲज अ वाईफ ऑलराऊंडर म्हणते, कारण की त्यांना कुठल्याही विषयावर स्टडी करायला आवडतो. त्यांच्याशी तुम्ही म्हणजे कुठल्याही सब्जेक्टवर त्यांच्याशी चर्चा करू शकता माणूस, एवढं नॉलेज त्यांच्याकडे आहे आणि त्यांच्याकडे जे नॉलेज आहे ते त्यांनी सांगितलं. पण माझा मेन मोटो त्यांना या व्हिडिओमध्ये घेण्याचा हा आहे, जेव्हा जसं की मी तुम्हाला 2 व्हिडिओपूर्वी सांगितलं की मी कारण नसताना रडते आणि माझी त्यावेळेस मी रडते तेव्हा यांची कोणाची काही चुकी नसली तरी अक्षरशः हे मला एखाद्या लहान मुलीसारखं समजवता बुवा की हो हो ठीक आहे ठीक आहे, तू म्हणते तसं, तू म्हणते तसं. तर एक दोन चार जणी बोलल्या की तू खूप लक्की आहे की तुला अशी फॅमिली मिळाली. तर जेव्हा मी असं काही करते, माझे मूड स्विंग होतात, विनाकारण रडणं, विनाकारण चिडणं, त्यावेळेस हे काय करतात आणि घरातल्या इतर पुरुषांनी काय केलं पाहिजे बुवा, ते थोडक्यात ते त्यांचे विचार मांडावं त्यांनी, असं माझं त्यांना म्हणणं आहे.
घरातल्या पुरुषांनी ते समजून घेतलं पाहिजे, त्याला त्याच्यामागे एक शास्त्रीय कारणं आहेत म्हणून ती तसं करत असते. आता हे मेनोपॉजबद्दल आपण बोलतोय, तसं सायकल सुरू होण्याच्या वेळेस पण मुली असं करतात, चिडचिड करतात, त्यांना शाळेत जायला थोडा हे करतील, रिलक्टंट राहतील. म्हणजे तो फेज जो असतो त्यांचा तो पण सेम असतो, त्यावेळेस पण तेच चेंजेस बॉडीत होत असतात आणि मग त्यावेळेस त्यांचा पण मूड असंच कधी रडेल, कधी राग करेल, कधी ऐकणार नाही, असं असतं. तर त्यावेळेस कसं आपण मुलीला समजवतो, सिमिलरली आता ह्या वयामध्ये आपण बायकोला समजायचं की बा असं असं आहे आणि तुला थोडा त्रास होऊ शकतो, पण तू आता सांभाळून राहा, किंवा तिला समजून सांगायचं. पण इन्स्टेड की ती चिडली तर आपण चिडलं तर मग काही त्याला म्हणजे तिला तिच्या जे बॉडीमधला चेंज आहे त्याच्यात तो आपल्याला समजत नाही म्हणून आपण असं करतो, असं होतं. असं माझं मत आहे की घरातल्या पुरुषांनी आपली आई असेल, बहीण असेल, मुलगी असेल, पत्नी तर आहे, पत्नी तर असतेच, लाईफ पार्टनर तर रोजच बरोबर असते, तर यांना पण समजून घेतलं पाहिजे.
पत्नी असेल,
त्यांचे पण चेंजेस काय होत असतील तर त्यावेळेस त्या पण चिडचिड करू शकतात, असं समजून घेतलं पाहिजे. तर त्यांची केअर केली पाहिजे.
त्यांची केअर केली पाहिजे थोडक्यात म्हणजे. किंवा मग कधी कधी आपली चुकी नसताना आपण सॉरी म्हटलं तरी काय प्रॉब्लेम होत.
मी तर की माझ्या मुलींना पहिल्यांदा ज्यावेळेस पिरियड सुरू झाले त्यांनी पहिलं मला सांगितलं, कारण तिला कॉन्फिडन्स होता की आपले पप्पा आपल्याला त्याचं मेडिकली समजून सांगतील. आणि मग मी तिला व्यवस्थित समजून सांगितलं.
जे करीना 11 वर्षाची असताना तिला फर्स्ट पिरियड आला होता आणि त्यावेळेस ती स्कूलमध्ये होती. आणि मग जनरली फर्स्ट टाइम जेव्हा असं घडतं मग टीचर लोक सांगतात की घरी कॉल करा. आणि आमचं पोदार इंटरनॅशनलला करीना होती ना, आम्ही जवळच राहायला होतो आणि माझ्याकडे होता मोबाईल, पण आता करीनाला माहिती आहे ना की पप्पा बाहेर आहे, पप्पांकडे गाडी आहे, तर मग तिने पप्पांना कॉल करून असं स्पष्ट सांगितलं, हॅलो पप्पा, मला पिरियड आला आहे, मला घ्यायला या.
आपला त्याच्यात रोल महत्त्वाचा असतो, आपण त्यातून त्यांना नॉलेज देत राहायचं. म्हणजे मग मुलींना पण समजवायचं आधीच की बा अशी अशी आता तुझी फिजिकल कंडिशन चेंज होणार आहे, मग त्यावेळेस तुला असा त्रास होऊ शकतो, मनाला तुला असं कधी कधी हे खूप उदास वाटू शकतं, कधी कधी खूप तू खुश पण होऊ शकते, असं तिला समजून सांगितलं. सिमिलरली तीच गोष्ट बायकोच्या बाबतीत पण ज्यावेळेस तिचं मेनोपॉझल स्टेजला आता येईल त्यावेळेस सांभाळून घ्यायला लागतं आणि मग ते पुरुषांनी घेतलं पाहिजे असं माझं तरी वैयक्तिक मत आहे आणि मी तेच करतो आहे. आत्ता सध्या तरी आम्ही तेच करतो आहे की म्हणजे रडली तर बुवा तिला असं गुंजारून समजवणे हाच.
नाही नाही, म्हणजे इतकं करता की कधी कधी मी इरिटेट होऊन जाते की असं काही नाहीये बुवा, तुम्ही काय सारखं काही झालं का मेनोपॉज, ते मेनोपॉजमुळे अशी करते, मेनोपॉज म्हणजे कधी दुसरं काही ऑथेंटिक कारण असलं.
नाही, हे तर तुझ्याबरोबर उडतं असं नाही, जगातल्या ह्या प्रत्येक स्त्रीला ते निसर्गाने दिलेली गोष्ट आहे ती, खूप मोठं वरदान आहे ते.
हां हां हो.
मी नेहमी असं म्हणतो की पुरुषापेक्षा स्त्री का पुढे आहे, तर पुरुषाला जन्म देण्याची शक्ती फक्त स्त्रीमध्ये आहे. पुरुष नाही देऊ शकत स्त्रीला जन्म, पण स्त्री कित्येक पुरुषांना जन्म देऊ शकते.
हम्म. हो.
म्हणजे स्त्री पुरुषापेक्षा कशी ग्रेट आहे हे जर लोक बाहेर विचारतात, कसं भाऊ कसं स्त्री जास्त श्रेष्ठ, तर ती का श्रेष्ठ, तर
पासून आपण उत्पन्न झालेलो असतो.
तिच्यापासून पुरुष पण उत्पन्न होतो, म्हणजे तिच्या पोटात तो तयार होतो.
हम्म.
ऑब्व्हियसली त्याच्यात वडिलांचा त्याचा रोल असतोच, पण आईच्या गर्भात आपली वाढ होते, आपण तिच्या रक्त, ती जे खाते पिते त्याच्यातून येणाऱ्या ब्लडमुळे आपल्याला जीवन मिळत असतं, म्हणून मग तिचं महत्त्व मोठा असतो, मोठा.
9 महिने आपण हो. हम्म. म्हणून आईचा रोल मोठा. जे मुली 11-12 वर्षाच्या होत्या तरी मुलीला त्याबद्दल सांगत नाही, हे जेव्हा मला काही कळालं कोणाकडून तर मला खूप विशेष वाटलं. मी खूप सरप्राईज झाले. जसं आम्ही करीनाचं सांगितलं, करीनाला ऑलरेडी हे मी सांगून ठेवलेलं होतं की
आपल्याला महाराष्ट्रात कदाचित माहीत नाही आहे, पण मी जे बघितलं साऊथ इंडियामध्ये, त्यावेळेस मुलीची एक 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 त्यांच्याकडे एक कार्यक्रम केला जातो, सर्व नातेवाईकांना बोलवलं जातं आणि तिची एक देवीसारखी पूजा केली जाते त्या मुलीची, आणि प्रत्येक नातेवाईक त्या दिवशी तिचे पायासुद्धा पडतो.
आम्ही अटेंड केला होता बघा.
मी स्वतः बघितले, तिला साडी आणतात नातेवाईक, जवळचे नातेवाईक कपडे साडी आणतात आणि ती मुलगी तिला जाणीव करून दिली जाते की now you R matured.
हो. आपला व्हिडिओ आहे ना त्या चॅनल.
म्हणजे ते एक निसर्गाने दिलेलं आहे आणि मग त्यामुळे देवाने तिला आज ते रूप दिलं असं म्हणून देवा तिला देवीच्या रूपामध्ये पूजा तिची करतात. हे मी स्वतः हैदराबादमध्ये असताना बघितलं आहे. माझ्या बऱ्याच मित्रांच्या मुलींच्या कार्यक्रमाला सुद्धा मी गेलेलो आहे. आपल्याकडे महाराष्ट्रात ती प्रथा नाही आहे, पण तिकडं मी पाहिली साऊथ इंडियात.
तर अजूनही मुलींना सांगितलं जात नाही गावाकडे, खरंच नाही सांगितलं जात.
खेड्यांमध्ये अजून आहे, पण त्या लोकांनी पण आता एवढं सोशली आता सर्वांना ॲक्टिव्ह झालेत लोक, त्या लोकांना पण आहे सोर्स, तर त्यांनी इंटरनेटवर सर्च करायचं, मुलांना कसं त्याच्याबद्दल नॉलेज दिलं गेलं पाहिजे, मुलींना काय सांगितलं गेलं पाहिजे,
हो, जागरूक झालं पाहिजे ना.
त्याच्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे, किती हायजिनिक राहिलं पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आईचा रोल असतो, तो आईनी करायचा असतो आणि तो केलाच पाहिजे प्रत्येक आईनी त्या वयामध्ये.
होल प्रोसेस जी आहे ती समजवली पाहिजे की असं असं घडतं, त्यावेळेस काय करायचं असतं, काय नसतं करायचं.
समजवली पाहिजे तिला.
आणि हे एकदम नॉर्मल आहे बुवा, हे बेटा तुलाच नाही तर हे सगळ्यांना, जेवढ्या पण मुली आहे, जेवढ्या मम्म्या आहे, जेवढ्या सगळ्यांना होतं.
सगळ्यांना होतं ते.
म्हणजे ती गोष्ट काहीतरी वेगळी नसून एक नॉर्मल आहे, एकदम नॉर्मल आहे असं रिअलाईज करून दिलं पाहिजे. आणि मेंटली त्या मुलींना त्या गोष्टीसाठी आधीच तयार करून ठेवलं पाहिजे. कारण की इव्हन मी आता खूप सगळ्या सेलिब्रिटींचे पॉडकास्टमध्ये इंटरव्ह्यू पण ऐकते, तर त्यांचं खूप जणांच्या तोंडून मी असंच ऐकते की फर्स्ट टाइम झालं तेव्हा मी खूप घाबरली, असं झालं तसं झालं, खूप जणांचं. तर म्हणून मग आता फार चेंज झालंय, तर मुलींना ह्या सगळ्या गोष्टींची कल्पना दिली पाहिजे.
दिलीच पाहिजे. आणि आता तुमच्याकडे सोर्स आहे ना, काय म्हणजे आता आपला जो काळ होता, आपला म्हणजे खूप जुना नाही आहे, पण 80s 90sमध्ये एवढं आपल्याला मोबाईलवर हे काही इन्फॉर्मेशन मिळायची नाही. पण 2000पासून तर सर्वांना इंटरनेट मोबाईलवर अवेलेबल आहे. त्यांनी ते कळवून घेतलं पाहिजे, सांगितलं पाहिजे. आणि मी तर नेहमी असं हिला पण सांगतो की पिरियड हा जो प्रकार हे जे आहे, हे निसर्गाचं सर्वात मोठं, म्हणजे आपलं मनुष्य जीवन हे सर्वात चांगलं क्रिएशन आहे देवाचं. सर्वात देवाने पृथ्वीवर सर्वात चांगली जी गोष्ट तयार केली ती म्हणजे मनुष्य प्राणी हे असं आपण म्हणतो, कारण त्याला एवढी बुद्धी, त्याची एवढी प्रगती कुठल्याच आज जीव प्राण्याची नाही. तर ती जी क्रिया आहे ती आपल्याला ती दिली आहे म्हणूनच आपण क्रिएट झालो. ही गोष्ट देवाला माहिती आहे आणि देवाने ती गोष्ट स्त्रीला दिली आहे. त्याच्याबद्दल आपल्याला आतमध्ये त्याच्याबद्दल चांगली भावना असली पाहिजे. ती वाईट भावना निघून जायला पाहिजे. समाजाने किंवा लोकांनी तो विचार सोडून द्यायला पाहिजे की ती वाईट गोष्ट आहे. ती अतिशय पवित्र आणि चांगली गोष्ट आहे जी देवाने आपल्याला दिली आहे.
हो, म्हणजे माझ्या फॅमिली प्रशांतजी म्हणा, इव्हन माझे मुलं ते नाही, त्यांचं म्हणणं असतं की हे काय बुवा की प्रसाद नाही खायचा किंवा कुठल्या वस्तू नाही का आपण असं पूजेशी रिलेटेड बुवा, नाही नाही माझ्याकडे नको देऊ, तिकडे ठेव, किंवा आपण असं नाही का. पण हे लोकांचं म्हणणं असंच असतं की नाही देवाने दिलंय आणि
नाही, देवानेच तयार केलं ना. आणि ती क्रिया जसं आपल्याला भूक लागणे हे शरीराला जी गरज असते भूक लागणे, तसंच ती पण शरीराची गरज आहे. तर ती नाही, ती प्रोसेस ती डिझाईनच करणारा तो आहे.
परमेश्वर आहे.
त्या परमेश्वराची तुम्ही पूजा करताना ते ॲक्च्युली पूर्वीच्या काळी काय होतं की पिरियड्समध्ये रक्तस्राव जास्त झाल्यामुळे स्त्री थकून जायची. मग थकलेल्या स्त्रीला काम नको करायला म्हणून त्या घरामध्ये तिला 4 दिवस साईडला ठेवलं, बसायला सांगितलं जायचं. साईडला बसणे म्हणजे काय की बुवा ती काही वाईट आहे असं नाही, ती तिच्या शरीराला आता आरामाची गरज आहे असं म्हणून पूर्वीच्या काळी त्या स्त्रीला 4 दिवस आराम करायला सांगितलं जायचं.
आता जशा खूप सगळ्या सुविधा उपलब्ध झाल्या आहे, लाईक पॅड्स आणि पॅन्टीज, असे खूप सगळे साधनं आहे. पूर्वी असं काही नव्हतं. म्हणजे विचार करा, एखादी पिरियड आलेली स्त्री मुलगी चालते आणि ब्लिडिंग होत आहे, तर मग तो सगळा खराब होत आहे बुवा. आणि मग ब्लड असेल कुठे तर तिथे मुंग्या वगैरे किडे येऊन खराब होऊ शकतो, घाण होऊ शकतो. म्हणून मग ती घाण पसरू नये, जे याचा जर खोल स्टडी केला ना खूप, तर खूप आहे खरंच अभ्यासण्यासारखं. म्हणून मग तू एका जागी बस. पण आता तसं राहिलं नाही, आता खूप सगळे साधनं आहे म्हणून. पण ते ज्याचा त्याचा बघण्याचा दृष्टिकोन आहे. इवन लोणच्याला हात लावू नका, लोणचं खराब होईल पिरियडमध्ये. पण ॲक्च्युअल फॅक्ट अशी आहे, जेव्हा तुम्हाला पिरियड येतो, ब्लिडिंग होतं, तेव्हा तुम्ही आंबट खाल्लं तर तुम्हाला अजून त्रास होऊ शकतो, म्हणून लोणचं खायचं नाही. पण मग त्याचा अर्थ कसा घेण्यात आला की नाही नाही पिरियडमध्ये लोणच्याला हात लावायचं नाही. खरोखर लावून बघा, खरंच लोणच्यात किडे पडतील का? तर तसं काही नाही होत. हे सगळ्या अंधश्रद्धा आहे ज्या आपण फॉलो करतो. मी सुद्धा बेसिक रूल फॉलो करते, पूजा न करणे, देवाला टच न करणे, हे सगळं मी फॉलो करते. पण प्रशांतजी, जेव्हा आमचं लग्न झालं, मला आजच्या तारखेत जेवढं नॉलेज आहे तेव्हा नव्हतं, नाहीच्या बरोबर होतं असं म्हणूयात. पण हे मला एका एका गोष्टीचं असं विश्लेषण करून सांगायचे की हे बघ का बाजूला, जसं आता त्यांनी एक्सप्लेन केलं, किंवा मग असं प्रत्येक गोष्टीचं तेव्हा 27 वर्षापूर्वी विचार करा, ते मला एक एक गोष्ट असं पटवून सांगायचे, म्हणून हे नियम लावण्यात आले असं. तर आता तर इतकं सोपं झालंय मुलींना समजून सांगणं किंवा दाखवणं की तुम्ही एखादा असा
गरजच राहिली नाही आता. आपल्यापेक्षा हा मोबाईल जो आहे तो सांगतो सर्व. खूप चांगली गोष्ट आहे ती की इन्फॉर्मेशन तुमच्या हातात असते, फक्त तुम्हाला त्यातून घ्यायची की नाही घ्यायची हा तुमचा विषय असतो.
हम्म.
परंतु आजच्या मुलांना मी नेहमी जेव्हा आपण बाहेर आता साईटवरचे इंजिनियर्सला जातात, अरे तुम्ही किती लकी आहात की तुमच्या हातात हा जो मोबाईल आहे हा तुम्हाला सर्व गोष्टींची सोल्युशन देऊ शकतो. आम्हाला तसं नव्हतं ना, आम्हाला माहीतच पडायचं नाही काहीच. आम्हाला अभ्यास करून पुस्तकात शोधायला लागायचं. आत्ता पोरांना काही क्वेश्चन केला ते 2 मिनिटात सर्च करून आन्सर देऊ शकतो.
ChatGPT, AI tool वगैरे असे आहेत की त्यांच्याकडे प्रत्येक प्रश्नाचा आन्सर आहे.
हां, तर आज जी परिस्थिती आहे ती परिस्थिती खूप, हे लोक खूप लकी आहे आणि अजून पुढच्या पिढ्या तर खूप लकी असतील की त्यांना इन्फॉर्मेशन हां अजून ॲडव्हान्स जसं जसं टेक्नॉलॉजी होत जाईल त्यांना खूप इन्फॉर्मेशन हातात असं यांच्या राहील.
अजून ॲडव्हान्स होत जाईल.
त्यावेळेस हे गरज पण पडणार नाही आपल्यासारख्यांना असं सांगण्याची.
हम्म, हम्म. आणि अक्षय कुमार सारखा हिरो जेव्हा पॅडमॅन मूव्ही करतो तो खूप मूव्ही चांगला चालला.
नाही, अक्षय कुमार
परंतु ते जर नॉर्मल लोक जेव्हा ह्या विषयावर बोलतात ना, माझं सेंटेन्स वेगळं आहे, जेव्हा नॉर्मल लोक ह्या विषयावर बोलायला जातात ना, अजूनही काही लोकांची मेंटॅलिटी अशी आहे की शी बॉ, काय बोलताय, काय सांगताय. म्हणजे कधी लोकांचा बघण्याचा ऐकण्याचा दृष्टिकोन बदलेल गॉड नोज. परंतु हे कटू सत्य आहे की आजही लोक इतके मागासलेले विचार ठेवतात की या विषयावर नाही बोललं पाहिजे, इतकं ओपनली कसं सांगताय असं.
थोडक्यात म्हणजे असं आहे की आपण आता ॲडव्हान्स जगाकडे चाललो आहोत असं आपल्याला त्याचं नॉलेज असलं पाहिजे. प्रत्येक घरातल्या पुरुषांनी, जे बहीण असो, बायको असो, आई असो, त्यांच्या ह्या परिस्थितीचा त्यांना नॉलेज देऊन, त्यांना पॅम्परिंग करून, त्यांना सांभाळून घेऊन ते त्यातून त्यांना तो, कारण हा एक जीवनाचा एक प्रवासातला एक पार्ट आहे आणि मग त्या पार्टमधून ते बाहेर कशा व्यवस्थित येतील हे बघितलं पाहिजे. अशी मी सर्व पुरुषांना विनंती करेल की ही गोष्ट नैसर्गिक दान आहे, ते वरदान, नैसर्गिक वरदान आहे. त्याला वाईट सब्जेक्ट किंवा वाईट गोष्ट आपण बोलतोय असं कन्सिडर करणं मला तर ते पटतच नाही, मी कधीच पटलं नाही. आपण त्या गोष्टीला वाईट का म्हणतो, ती तर नैसर्गिक गोष्ट आहे. तर नैसर्गिक ती गोष्ट आहे आणि मग तिला त्या नैसर्गिक गोष्टीचा जेव्हा पॉज व्हायची वेळ येते, थांबण्याची वेळ येते, त्यावेळेस तिला ज्या काही तिच्या मूडचे स्विंग्स होतील, ती थोडी चिडेल थोडं, तर त्यावेळेस तिला समजून समजून सांगितलं पाहिजे की नाही असं नाही, असं असतं. त्यावेळेस ती एक छोटी मुलगी असते असं समजून तिला समजवलं पाहिजे, असं माझं मत आहे. सबस्क्रायबर म्हणजे काय, आपली फॅमिलीच असते. आपल्या फॅमिलीशी बोलायला आपल्याला काही त्यात हे नसतं.
एका मैत्रिणीचा जो कमेंट होता की त्यांचे मिस्टर त्यांना असं म्हणतात की पचका केला सणाचा वगैरे, तर त्या ताईंनी त्यांच्या मिस्टरांना नक्की हा व्हिडिओ दाखवावा. तर हीच रिक्वेस्ट आहे त्यांना की प्लीज असं बोलू नका, ते काही कोणाच्या हातात नसतं. घरातल्या सगळ्या पुरुषांनी त्या घरातल्या स्त्रियांना समजून घेतलं पाहिजे. मग ती तुमची पत्नी असो, आई असो, बहीण असो, मुलगी असो, इवन मैत्रीण असो, आणि तिची काळजी घेतली पाहिजे, तिला अजून प्रेम केलं पाहिजे, पॅम्पर केलं पाहिजे आणि ती कशी हेल्दी राहील हे बघितलं पाहिजे. आजच्या या व्हिडिओमध्ये या पॉईंटवर आम्ही बोललेलो आहे, या महत्त्वाच्या विषयावर बोललेलो आहोत. आणि परत एकदा सांगते की आम्ही डॉक्टर्स नाही, आम्ही आमच्या पर्सनल एक्सपिरियन्सने बोलतोय. कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद.
चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you so much. Love you all. Bye bye. Take care.
Bye bye.